आपली ओळख करून द्यायची आहे.
माझं नाव आहे विठ्ठल रामचंद्र शिवदे,
हा.
अंमळनेर, जिल्हा जळगाव.
अच्छा, खूप छान, खूप छान. आणि आपलं वय काय आहे?
माझे स्टोर आहे, माझे कोच आहे सुमन वाडिले मॅडम.
हा. अरे वा, सुमनताई आपल्या कोच आहेत, तर खूप छान, खूप छान.
हा, माझं आता वय शहात्तर चालू आहे सर.
त्यांनी छान. आपलं वय किती चालू आहे?
शहात्तर, सेवन्टी सिक्स.
शहात्तर वर्षांच्या तरुणासोबत आम्ही आता बोलत आहोत. खूप छान.
आणि माझे मानेचे पाच, कमरेचे तीन, आठ मणक्यांचं दहा वर्षापूर्वी ऑपरेशन झालेलं आहे.
रामकृष्ण हरी माऊली. वा, आणि तरी सुद्धा आपण इतका छान वर्कआउट करता आहात, आमच्यासाठी खूप मोठं इन्स्पिरेशन आहे आणि मोटिवेशन आहे.
हो हो सर, आतापर्यंत अडीच महिने झाले, माझे जवळजवळ आठ किलो वजन कमी झालंय.
खूप छान आणि अभिनंदन काका, खूप छान, खूप छान.
हा, नव्वद किलो वजन होतं
हा.
आणि वजनसाठी वर्कआउट जॉईन केलं सर मी.
अच्छा, वजनासोबत काका आपल्याला इतर काही डिसऑर्डर्स होते का?
हो हो, सर्व घेतोय मी. संतुलित आहार घेतो, डाएट प्लॅन अडॅप्ट करतो.
नाही इतर. छान. हा.
मध्यंतरी दिवाळी आणि लग्नामुळे थोडंसं चेंज झालेलं आहे,
हा.
परंतु फरक एकदम जाणवला सर. त्याच्यात आणखी माझे काही नातेवाईक, त्यांनाही जॉईन केलेलं आहे मी.
वा, गुड. आणि वजन अजून किती कमी करायचंय काका आपल्याला?
अजून तरी मला पाच सहा किलो वजन कमी करायचे सर.
काय वाटतंय, होणार का?
हो.
होणार का? काय वाटतंय?
हा
होईल का कमी, होईल का तेवढं?
हा, करतो प्रयत्न आता डाएट प्लॅन वगैरे. आणि आताही लोक म्हणतात की तुमची प्रकृती हलली आहे बा, पहिली कमी झालेली आहे.
छान, छान, छान. हा हा, नाही, आपल्या भारतामध्ये असंच म्हटलं जातं, तब्येत जास्त असेल तर सुदृढ म्हणतात.
हा, आणि मुल मुलंही म्हणतात की तुम्ही आता या वयात एवढं जास्त हे करू नका बा.
नाही, आपण फक्त प्रॉपर आपल्या कोचला फॉलो करा, सिस्टमला फॉलो करा, कारण तुमचा हा जो रिझल्ट आलेला आहे वजनाचा, मी एक डिस्क्लेमर देईन, हा या काकांचा पर्सनल रिझल्ट आहे आणि हा सेव्हन्टी सिक्स पंच्याहत्तरी नंतर काढलेला हा रिझल्ट आहे, म्हणजे खूप छान बदल आहे.
हो हो. थोडं थोडं ऐकायलाही प्रॉब्लेम आहे सर.
तुमची स्किन सांगते आहे काका. हा हा हा, येते लक्षात, पण येतोय तुमचा आवाज येतोय आणि छान.
हा हा, नाही सर, नाही, आता मशीन लावले म्हणून थोडंसं ऐकायला.
हो हो, अजून आपल्याला चोवीस वर्ष वर्कआउट गाईड करायचं इथे, सगळ्यांसोबत वर्कआउट करायचं आहे.
हो हो.
शंभरी पार करायची आहे.
मध्यंतरी जॉईंट सपोर्ट वगैरे घेतले, सेल्युलॉस घेतल्या टॅबलेट, त्याच्याने फरक जाणवला सर.
छान छान. खरंच आपण ज्या वेळेला ट्रस्ट करता त्यावेळेला नक्की आपल्याला चांगला विश्वास ठेवता, त्यावेळेला चांगला रिझल्ट येतो. आणि मुळात आपण आपल्या कोचला फॉलो करताय, ती खूप मोठी गोष्ट आहे.
हो हो, ते जवळचे नातेवाईकच आहे ना.
हो.
हा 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 खूप छान, खूप छान. घरामध्ये पण छान वातावरण असणार आहे, कारण काका आपल्यामध्ये इतका बदल झालाय. आणि रामकृष्ण हरी माऊली ज्या वेळेला म्हणाला त्यावेळेला, येस, त्यावेळेला खूप छान आणि आपल्या भावना पोचल्या आहात, आपण आनंदी आहात.
या.
काय सांगाल या कॉल बद्दल? ही जी सिस्टम चालली आहे कसं वाटतंय? हे रॉयल वेलनेस म्हणजे कसं वाटतंय?
हो सर, मी आतापर्यंत आठ आठ दहा दहा किलो पायी फिरत होतो, रनिंग बी करत होतो थोड्या प्रमाणात, परंतु पन्नास ग्रामही वजन कमी झालं नव्हतं.
हा.
हा, वजन वाढतच होतं सर.
हा.
पण या वर्कआउटमुळे माझे इतका फरक जाणवला मला.
छान.
आणि इतकं शरीर लाईट वाटतं एकदम.
मग काका कदाचित ही रॉयल वेलनेस फॅमिली आपल्या आयुष्यात आली नसती तर आज काय परिस्थिती असती, काय सांगाल?
हा.
हे हे जर आपल्याकडे कॉल आला नसता, रॉयल वेलनेस सेंटर आपल्याला मिळालं नसतं,
हो.
हा, तर मग आपली आपलं आरोग्य कसं असतं आता, काय सांगाल?
नाही, आरोग्य उत्तम आहे सर माझं, मला कुठलाच प्रॉब्लेम नाही.
नाही.
माझ्या घरी शुगर आणि बीपीच्या गोळ्या वयामानानुसार डॉक्टरने चालू ठेवल्या आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
परंतु माझं तसं नाही, मी दर चार सहा महिन्याने पुण्याला जाऊन चेकअप करून घेतो.
आणि आहार आणि वर्कआउट केला नसता तर आपलं आरोग्य कसं राहिलं असतं, काय सांगाल?
हा, नाही, आहारच्या बाबतीत एकदम उत्तम आहे सर, आणि त्याचे हमखास फरक पडतोय.
छान छान काका, असे जोडून राहा, आपल्यामध्ये छान बदल होत आहेत आणि.